वर्तमानपत्रांमधून सुद्धा जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भातली समज गैरसमज हा काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे. खरं तर आजपर्यंत आम्ही कुठल्याही आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना लाभ दिलेला आहे त्यांच्यापैकी कुठल्याही लाडक्या बहिणीचे पैसे किंवा लाभ हा परत घेण्यात आलेला नाही आहे, हे मला आपल्या माध्यमातून निश्चितपणाने स्पष्ट करायचं आहे. आमच्याकडे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये स्थानिक प्रशासनाकडे ॲप्लिकेशन्स येत आहेत, म्हणजे काही निवेदनं येत आहेत की ज्या स्वतःहून स्वइच्छेने व्हॉलेंटरीली ज्या पात्र होत नाही आहेत योजनेमध्ये, त्यांचे त्यांचे त्या ठिकाणी खालच्या स्तरावर निवेदनं येत आहेत की आम्ही साधारणपणे ह्या योजनेमध्ये पात्र नाही आहोत, तर आम्हाला आमचा लाभ हा बंद करायचा आहे किंवा आम्ही ह्या योजनेसाठी आता पात्र होत नाही आहोत. तर त्या संदर्भातले जे ॲप्लिकेशन्स आहेत ते आम्हाला स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून, काही विभागाची जी आम्ही हेल्पलाईन केलेली आहे, काही डायरेक्ट विभागाकडे असेल, तर अशा पद्धतीचे येत आहेत. पण हा साधारणपणे रफली जो आकडा आहे हा काही 3, 3.5, 4 हजारमध्ये असेल आणि तो रोज 5-10 5-10 अशा पद्धतीचे अर्ज आहेत. काही याच्यामधले डोमेसाईलचे आहेत, म्हणजे आत्ता लग्न होऊन ज्या इतर राज्यांमध्ये ज्या वास्तव्यास गेलेल्या आहेत, ऑगस्ट किंवा ज्या महिन्यामध्ये आम्ही लाभाची सुरुवात केली त्यावेळेला त्या अविवाहित होत्या आणि त्या राज्यामध्ये या ठिकाणी रहिवासी होत्या, त्या पद्धतीनं त्या लाभ घेत होत्या. काहींची इन्कम जे आहे 2.5 लाखापेक्षाचं उत्पन्न कदाचित त्यांचं जास्ती असेल किंवा आत्ता वाढलेलं असेल. काहींनी आत्ता कदाचित चारचाकी वाहनं घेतलेली असतील, त्यावेळेला कदाचित दुचाकी वाहनच असतील, सरकारी नोकरी काहींना लागलेली आहे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या कारणांनी त्यांनी खाली वेगवेगळ्या जे काही विंडोज आहेत त्याच्यामध्ये त्यांनी ॲप्लिकेशन केलेले आहेत. पण त्याच्यातूनही किंवा इतर जी काही आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत, कुठल्याही लाडक्या बहिणीचा लाभ हा आत्तापर्यंत शासनाने किंवा विभागाने परत घेतलेला नाही आहे. स्वइच्छेने व्हॉलेंटरीली ज्या माझ्या लाडक्या बहिणी योजनेमध्ये पात्र नाही आहेत त्या स्वतःहून त्या ठिकाणी म्हणतात की आमचा लाभ जो आहे तो आपण त्या ठिकाणी परत घ्यावा किंवा आम्ही आता या योजनेसाठी आम्ही पात्र नाही आहोत, अशा पद्धतीचे जे ॲप्लिकेशन्स येत आहेत त्या संदर्भातली जी भूमिका आहे ती आम्ही वेळोवेळी स्पष्ट केलेली आहे. ज्या माझ्या लाडक्या बहिणींना लाभ गेलेला आहे आत्तापर्यंत, म्हणजे किती 4 हफ्ते असतील, 5 हफ्ते असतील, काहींना 6 हफ्ते गेले असतील, कारण जुलै ऑगस्टचा आम्ही एकत्रितपणाने दिलेला होता, त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा 9 ऑक्टोबरला दिलेला होता, डिसेंबर महिन्याचा आम्ही 25 ते 30 डिसेंबर दिलं होतं. आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे आता उद्या परवामध्ये त्याची सुरुवात होईल आणि 26 जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. त्याच्यामुळे कुठेही आम्ही आत्तापर्यंत कुठलाही लाभ हा रिफंड किंवा परत कुठल्याही अकाउंटमधनं घेतलेला नाही आहे. याची आपल्या माध्यमातून मला निश्चितपणाने राज्यातील सर्व माता भगिनींना, लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला त्या ठिकाणी सांगायचं आहे आणि या संदर्भामध्ये कुठलाही अशा पद्धतीचा निर्णय विभाग किंवा सरकारने घेतलेला नाही आहे. त्यामुळे जे काही या संदर्भातला संभ्रम तयार करण्यात येतोय त्यामध्ये अजिबातही माझ्या कुठल्याही लाडकी बहीणच्या लाभार्थ्यांनी त्या संभ्रमाला बळी पडू नये. आम्ही कोणाचाही लाभ आत्तापर्यंत परत घेतलेला नाही आहे. त्या संदर्भातला कुठलाही निर्णय हा विभाग किंवा शासन स्तरावर झालेला नाही आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत जसे तुम्हाला पैसे आले तसेच पैसे 24, 25 आणि 26 जानेवारी तुमच्या खात्यामध्ये 2 कोटी 34 लाख प्लस महिलांना मिळणार आहे. त्यासोबत अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितले की अर्थ खात्याने अर्थात राज्याच्या अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी 3690 कोटी रुपयाचा जो चेक आहे तो महिला व बालविकास खात्याला दिलेला आहे. मग त्यांचं काम आहे ते पैसे कधी पाठवायचे? त्यांनी सांगितले की 26 जानेवारी मिळतील किंवा त्या ठिकाणी महिला बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी सांगितले हे पैसे आम्ही 26 जानेवारीच्या अगोदर पाठवूया, म्हणजे तुम्हाला 23 तारखेला ते पैसे अपेक्षित होतं, परंतु 23 तारखेला तुम्हाला पैसे आले नाही आहे. तर या सर्व महिलांना 24, 25 आणि 26 या 3 दिवसामध्ये 2 कोटी 34 लाख प्लस महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये सातवा हप्ता, ज्यांना सहावा नाही मिळाला त्यांना सहावा सुद्धा मिळेल. ठीक आहे, हा व्हिडिओ नक्की महत्त्वाचा आहे, सर्वांना शेअर करा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा.